बाळासाहेब ठाकरेंशी माझा संबंध 1979 पासून आहे. म्हणजे 1979ला पहिल्यांदा मी बाळासाहेबांची मुलाखत घेतली, जेव्हा मी 20 वर्षाचा होतो आणि मातोश्री छोटा होता, म्हणजे आत्ताचे मातोश्री टॉवर्स नव्हते, छोटा एक ज्याला छोटेखानी बंगला म्हणतात तसा बंगला होता.
<chuckles> जुनं घर जे होतं,
तिथे मी बाळासाहेबांची मुलाखत घेतली. तेव्हापासून बाळासाहेब आणि माझा संबंध आलेला आहे. मी असं म्हणतो की बाळासाहेब हा माझा लाडका विरोधक आहे असं म्हणू शकता. शत्रू मी हा शब्द वापरत नाही, पण माझा लाडका विरोधक आहे. कसं होतं, एक स्टॉकहोम इफेक्ट असतो. हळूहळू आपण त्या माणसाच्या प्रेमात पडायला लागतो. जेवढा मी खोलात जाऊन बाळासाहेबांचा विचार करतो तेवढं वैचारिक मतभेद राहणारच आहेत हे लोकांना समजत नाही. वैचारिक मतभेद त्यांचे माझे आहेतच. हिंदुत्वाचा मुद्दा मला मान्य नाही अजिबातच. भारत टिकायचा असेल तर धर्मावर आधारित कोणतीही विचारसरणी पुढे जाऊ शकत नाही. परंतु तो माणूस जो होता, मला असं वाटतं की जर परमेश्वर असेल तर त्याने एकच मोल्ड बनवलेला आहे आणि त्या मोल्डमध्ये बाळासाहेब ठाकरेंना बसवलेलं आहे. त्या मोल्डमध्ये दुसरा कोणी बसणार नाही.
दुसरं कोणीही नाही.
म्हणजे गमतीदार आहे त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांच्या प्रतिक्रिया ज्या होत्या राजकारणाविषयीच्या या राजकीय नेत्याच्या नव्हत्या, हे मी कायम सांगत आलेलो आहे. लोक किती गंभीरपणे घेतात हे माहीत नाही, किंवा त्यांच्यावर जर संशोधन केलं तर तुम्हाला आढळेल की त्यांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत राजकारणाविषयीच्या, या व्यंगचित्रकाराच्या प्रतिमा आहेत, प्रतिमा त्याच्यामधून येतात. म्हणजे शरद पवारांचं वर्णन ते मैद्याचं पोतं असं करतात, किंवा बाबरी मशीद पडल्यावर कसं ते दिसेल असे शरद पवार दिसतात. तर ही जी व्हिज्युअल्स आहेत ही केवळ एका चित्रकाराच्या मनातच येऊ शकतात. सो इथून वेगळं आहे. मी बियर पितो असं जाहीरपणे म्हणणारा एकमेव राजकीय नेता. सगळे चोरून पितात, बहुसंख्य, सगळे नाही, चोरून पितात किंवा रम पितात ते कोकमध्ये घालून पितात किंवा थम्सअपमध्ये घालून पितात. तर लपवा छपवी बाळासाहेबांकडे काही नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इतके हल्ले माझ्यावर झाले शिवसेनेचे, पण बाळासाहेबांनी कधी संपर्क तोडला नाही. मी त्यांना फोन करायचो, ते जे स्वतःला हवं ते बोलायचे की तू हरामखोर आहेस, तू अमुक आहेस, पण त्यांनी मुद्दा कधी सोडला नाही. मी जेव्हा त्यांच्याकडे चांगली माणसं पाठवली, या माणसांना मदतीची गरज आहे, तेव्हा त्यांनी आवर्जून मदत केलेली आहे. So Balasaheb was very different. दिलदार, दिलदार हा शब्द त्यांना बसतो. ते दिलदार होते. राजकीयदृष्ट्या तुमचं त्यांचं न पटो म्हणून जेव्हा माझा आणि त्यांचा संघर्ष चालू होता तेव्हा मराठीतल्या एका मोठ्या नटाने मला असं सांगितलं, तू बाळासाहेबांकडे चल, त्यांच्याशी बोल, मग तुमचे मतभेद मिटतील. पण त्या क्षणाला मला त्यांच्याकडे जायचं नव्हतं. याचं कारण माझे त्यांचे मतभेद जे होते ते वैचारिक होते ना. ते दिलदार आहेत, ते मला घरी चहा पाजतात, काय खिमापाटीस खायला घालतात, या जोरावर मला हे मतभेद मिटवायचे नव्हते. मुद्दा असा आहे की दिलदार हा, मी इतका दिलदार माणूस महाराष्ट्राच्या राजकारणात बघितलं नाही. मी असं म्हणतो की बाळासाहेबांचं व्यक्तिमत्व हे जेकल अँड हाईड ज्याला म्हणतात, असं दुहेरी व्यक्तिमत्व होतं.
बरोबर.
खाजगी व्यवहारामध्ये ते पूर्ण वेगळे होते, ते दिलदार होते, ते प्रेमळ होते. तिथे स्टेजवर गेल्यावर त्यांना जे काय असं अंगात यायचं किंवा जे काय संचारायचं तर ते वेगळेच व्हायचे.
संचारायचं.
सो एका माणसामध्ये दोन व्यक्तिमत्व आहेत. बाळासाहेबांची एक्झॅक्ट कॉपी raj thackeray, अत्यंत दिलदार, मैत्रीला जागणारा माणूस. आणि तसंच होतं ना, म्हणजे raj thackeray पण, raj thackeray बाळासाहेबांपेक्षा खूपच सौम्य आहेत भाषणाच्या बाबतीत असं मला वाटतं. आणि नकलाही चांगल्या करतात. म्हणजे बाळासाहेब नकलांच्या बाबतीत बाळासाहेबांचे एक पाऊल पुढे आहेत. पुन्हा बाळासाहेबांनी इतके ठाकरी शब्द ते वापरत नाहीत, पण एक्झॅक्ट कॉपी जर आपण बनवली कॉपी, इम्प्रूव्ड कॉपी, तर raj thackeray आहे असं मला वाटतं.
<laughs> या काळातली कॉपी.
हां, दिलदार. उद्धव ठाकरे यांच्याविषयी माझे खूप रिझर्वेशन्स आहेत. म्हणजे त्यांनी आता ते बदलले आहेत, त्यांनी shivsena बदलली, आता बाळासाहेबांची shivsena राहिली नाही. आता ही shivsena जी उद्धव ठाकरेंची आहे, उद्या ती आदित्य ठाकरेंची होणार. उद्धव ठाकरेंच्या काळात shivsena सौम्य झाली, अहिंसक झाली. महाविकास आघाडीत उद्धव ठाकरे आल्यापासून त्यांनी हिंदुत्वाची व्याख्याही बदललेली आहे.
बरोबर.
माझं हिंदुत्व हे शेंडी जानव्याचं हिंदुत्व नाही असं ते स्पष्टपणे म्हणालेले आहे. प्रबोधनकारांचं नाव घ्यायला त्यांनी सुरुवात केली आहे, जे आधीच व्हायला पाहिजे होतं बाळासाहेबांच्या काळातही. कारण प्रबोधनकार ठाकरे हा फार मोठा माणूस आहे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. जे व्हॉल्यूम्स काढलेले आहेत महाराष्ट्र सरकारने उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना किंवा त्याआधी, ते वाचले पाहिजेत महाराष्ट्रातल्या लोकांनी. याचं कारण प्रबोधनकारांनी इतकं जहाल लिहिलेलं आहे की आता ज्या आपण आचार्य अत्रेंना जहाल म्हणतो किंवा nikhil wagle सुद्धा जहाल आहे, त्या परंपरेत नाव घेतलं जातं.
हो.
आम्ही जहाल नाही, जहाल प्रबोधनकार. मूळ जहाल जे आहे, जसे शिवरामपंत परांजपे काळ करते हे जहाल होते, तसं प्रबोधनकारांची भाषा जहाल होती. आज ती वाचली ना तर हे सरकार सुद्धा त्यांच्यावर खटला घालेल अशी अवस्था आहे.
हा.
तर ती जे प्रबोधनकारांची परंपरा आहे ती शिवसेनेने पुढे न्यायला पाहिजे होती, असा मी एक पूर्वी लेख लिहिला होता. बाळासाहेबांच्या काळात ते काय झालं नाही. का झालं नाही? बाळासाहेबांनी प्रबोधनकारांचं पुरेसं वाचलं नव्हतं का वगैरे वेगवेगळे मुद्दे आहेत.
<laughs>
मागे यदी फडक्यांनी एक मुलाखत घेतली बाळासाहेबांची जुन्या मातोश्रीमध्ये, ती किर्लोस्करमध्ये छापून आली होती.
हा. ओके.
तर यदीने असं लिहिलं होतं की त्यांच्या घरामध्ये जी पुस्तकं होती ना बाळासाहेबांच्या, त्यामध्ये कुत्र्यांवरची पुस्तकं खूप जास्त होती.
<laughs> श्वान.
बाळासाहेबांचं श्वानप्रेम जगप्रसिद्ध आहे. इतर काय पुस्तकं होती, मला प्रश्न हा पडला, कुत्र्यांवरची पुस्तकं होती जास्त हे मी मान्य करतो, पण इतर काय पुस्तकं होती हे यदींनी त्याच्यामध्ये लिहिलं नाही.
कलेवरची होती का आणखीन कशावर?
हा, म्हणजे बाळासाहेबांकडे इतरही पुस्तकं असतील ना, तर बाळासाहेब नेमकं काय वाचत होते किंवा वाचत नव्हते, त्यांचं सगळं जे काही येत होतं ते माणसं वाचण्यातून येत होतं. कारण असं आहे की बाळासाहेबांचा जो लाईव्ह कॉन्टॅक्ट होता ना शिवसैनिकाबरोबर, तसा कॉन्टॅक्ट मी कोणत्याही राजकीय नेत्याचा बघितलेला नाही. Not even Sharad Pawar. Sharad पवारांचा कार्यकर्त्यांबरोबर खूप चांगला कॉन्टॅक्ट असतो, पण हा कॉन्टॅक्ट म्हणजे इतका जबरदस्त की हंडी बांधली, दहीहंडी, आणि ती जर 13व्या माळ्यावर आहे आणि ती फुटत नाहीये, तर शिवसैनिक डायरेक्ट बाळासाहेबांना फोन करायचे आणि बाळासाहेब सांगायचे उतरवा, 13ची <laughs> 10व्या करा, 11व्या करा. हे कोणता राजकीय नेता करतो फोनवर? म्हणजे बाळासाहेब तेव्हा उपलब्ध होते, आतासारखं नाही पातोशीवर फोन केला की देतो साहेब येत आहेत असं नाही, हा, तो थापा नावाचा त्यांचा सहाय्यक होता, तो फोन घ्यायचा आणि थेट बाळासाहेब फोन घ्यायचे.
फोन घेत नाही.
पुन्हा मोबाईल नव्हते, तो आपला नेहमीचा जुना फोन होता. सो बाळासाहेबांचा हा जो थेट संपर्क आहे ना, तो कोणत्याही shivsena नेत्याचा नाही. म्हणून बाळासाहेबांनी जेव्हा दोनदा राजीनामे दिले शिवसेनेचे, तेव्हा शिवसैनिकांनी त्यांना घेराव घातला. मी बघितलेलं आहे, एकदा शिवाजी पार्कवर आणि एकदा सेना भवनाच्या समोर. पण तेव्हा त्यांनी कोणाचंही ऐकलं नाही, दत्ताजी साळवींचं सुद्धा ऐकलं नाही शिवसैनिकांनी. त्यांचा थेट संवाद होता बाळासाहेबांशी आणि बाळासाहेबांचा त्यांच्याशी. तर असा नेता आहे balasaheb thackeray. तर हा करिश्मा राजकडे नाही, हा करिश्मा उद्धवकडे तर अजिबातच नाही. राजकडे आहे, राजचा वेगळा करिश्मा आहे, राजचं वक्तृत्व आहे, सभेला लोक गर्दी करतात, त्यांना मतदान करत नाहीत, का करत नाहीत माहीत नाही. मी बघितलेलं आहे आपल्या चॅनलमध्ये असताना IBN किंवा त्या काळामध्ये 2007 मध्ये जेव्हा raj thackeray भाषणाला उभे राहायचे तेव्हा अगदी ऑफिसमधल्या सहाय्यकापासून कॅमेरामनपासून ते संपादकापर्यंत सगळे भाषण ऐकत असायचे. तू पण बघितलेलं आहेस, उभं राहून सगळे.
बरोबर.
हा राज ठाकरेंचा करिश्मा आहे. वक्तृत्वाच्या बाबतीत ते बाळासाहेबांच्या पुढे आहेत, मी मगाशी म्हटलं तसं. पण उद्धव ठाकरेंच्या बाबतीत आत्तापर्यंत त्यांच्याकडे वक्तृत्वही नव्हतं. त्यांची भाषणं बरी व्हायला लागली ती लोकसभेला आणि विधानसभेला. आणि थोडीशी म्हणजे आता माझ्यावर रागवतील, माझे बरेच संबंध आहेत आता सध्या, दोन्ही भावांशी माझे बरेच संबंध राहिलेले आहेत, बाळासाहेबांचे पण बरेच संबंध राहिलेले आहेत. दिलदारी कमी पडते. स्वतःला गरज असेल तरच ते फोन करतील. एरवी तुमचं काय चाललंय, चहा प्यायला येत आहे का, ठाकरेंची खिमा पॅटीस प्रसिद्ध आहेत, खिमा पॅटीस खायला येत आहे का, हे विचारणार नाही.
बरोबर.
हे सगळं जे आहे ना ते राजकडे आलेलं आहे बाळासाहेबांचं. uddhav thackeray ठीक आहे, म्हणजे आता ते सौम्य झालेले आहेत वगैरे, चांगलं आहे, महाराष्ट्राच्या हिताचं करतील. आपलं काय आहे पत्रकार म्हणून, चांगली गोष्ट केली तर स्तुती करायची, वाईट केलं तर ठोकायचं, हा आपला उद्योग आहे.
हो.
महाराष्ट्रातल्या जेनझीला स्वतःचं, राज्याचं आणि देशाचं भविष्य कसं दिसतं? पुणे मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्र अंडर कन्स्ट्रक्शन आहे का?
AIपासून आपलं करिअर वाचवण्यासाठी काय करायचं? जात जनगणनेचा तिढा कसा सुटणार? या आणि अशा असंख्य विषयांवर थेट भाष्य करणारा एकमेव फ्युचरिस्टिक दिवाळी अंक the insight. अंक घरपोच मिळवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा.